सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय नेते, पक्षांतर्गत हालचाली आणि सत्ता समीकरणे प्रचंड गतीने बदलत आहेत. यातच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिलेले एक वक्तव्य सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उदय सामंत आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याशी संबंधित एक ठोस आणि आक्रमक आरोप केला आहे. अंधारे यांच्या म्हणण्यानुसार उदय सामंत यांच्या महत्वाकांक्षा चरमबिंदूला पोहोचल्या आहेत आणि शिंदेचं महत्त्व कमी करण्याचा फडणवीसांचा स्पष्ट इरादा आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. राज्यातील राजकीय वर्तुळात काही महिन्यांपूर्वी काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनीच एक वक्तव्य केलं होतं. शिंदे यांची गरज संपली असून आता उदय सामंत यांचा नवा उदय होईल. या विधानाची आता पुन्हा आठवण होते. अंधारे यांनी देखील हेच मुद्दे अधोरेखित करत शिंदे यांचं राजकीय वजन घटल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी म्हटलं की शिंदे आता चर्चेतून बाजूला गेले आहेत, त्यांच्या पक्षात सुद्धा सामंत यांचं वजन वाढलं आहे. Sushma Andhare यांनी आपल्या वक्तव्यात फडणवीसांवर टीका करत म्हटलं की Devendra Fadnavis यांना विकास कामांपेक्षा नाती तोडण्यास अधिक रस आहे. आतापर्यंत त्यांनी बाप लेक, भाऊ बहीण, काका पुतण्या अशा अनेक नात्यांमध्ये फूट पाडली आहे. आता ते भावापासून भाऊ तोडण्यासाठी देखील सज्ज झाले आहेत. या वक्तव्याने फडणवीसांच्या राजकीय धोरणावर थेट हल्ला करण्यात आला आहे. पुण्यातील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना Sushma Andhare यांनी मुख्यमंत्री आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांची झालेली गुप्त भेट देखील चर्चेचा विषय ठरवली. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री जर एखाद्या पक्षप्रमुखाला भेटतात तर त्यातून वेगळे अर्थ काढू नयेत, परंतु जनतेची इच्छा आहे की उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र यावेत आणि त्या इच्छेचा आम्ही अवमान करणार नाही. सध्याच्या घडामोडींवरून हे स्पष्ट होतं की शिंदे गटामध्ये अंतर्गत संघर्षाची नांदी सुरू झाली आहे. Eknath Shinde यांच्याबद्दल अलीकडे चर्चा मंदावल्या आहेत. विरोधकांकडून केले जाणारे आरोप ही याचाच पुरावा मानले जात आहे. उदय सामंत यांची वाढती सक्रियता, त्यांची मीडिया उपस्थिती आणि राज्यातील विविध बैठकीत त्यांना दिले जाणारे महत्त्व यावरून हे चित्र स्पष्ट होत आहे. Sushma Andhare यांच्या सध्या एकंदर सूर संयमी पण स्पष्ट वक्तेपणाने भरलेला आहे. त्या म्हणतात, आम्ही युतीसाठी सकारात्मक आहोत, परंतु त्याचा अर्थ असा नाही की आम्ही हतबल किंवा हिनदिन झालो आहोत. शिवसेनेचं धोरण स्पष्ट आहे, आलात तर तुमच्या बरोबर, नाही आलात तर तुमच्याशिवाय. त्यांचा इशारा मनसेला आहे हे उघड आहे, कारण raj thackeray यांच्या हालचालींमुळे ठाकरे गटातील काही नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढल्याचं चित्र निर्माण झाले. आणि या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे की उदय सामंत यांची वाढती महत्वाकांक्षा आणि फडणवीस यांची रणनीती शिंदे गटातील सत्ता समीकरण बदलण्याचा संकेत देत आहेत का? अंधारे यांनी उपस्थित केलेला प्रश्न आणि केलेल्या टीका राजकीय वर्तुळात खळबळ उडवणाऱ्या आहेत. त्याचवेळी फडणवीस यांचं नेतृत्व, शिंदे यांचं अस्तित्व आणि सामंत यांची वाढती भूमिका हे सर्व घटक एकाच पटावरील मोहरे आहेत, ज्यांचा अंतिम परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी निश्चितच पाहायला मिळेल.
Sushma Andhare यांचं हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण आणणारं ठरू शकतं. उदय सामंतचा नवा उदय आणि शिंदेचा अस्त या दोन परस्पराविरोधी धारणा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहेत. फडणवीस यांची योजना नक्की काय आहे? शिंदे गटातील नवा सत्ता केंद्र कोण ठरणार? या प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येतील. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापायला सुरुवात झाली. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.